नमस्कार मित्रांनो, गुड मॉर्निंग. तर मी सकाळ सकाळी चाललेलो आहे बाहेर. तर तुम्हाला लक्षात आले असेल थंबनेल बघूनच. तर बघा मी आता चाललेलो आहे. तर नेमकं हे ठिकाण जे आहे ते लोणावळा आणि पुणे याच्यामध्ये आहे. तर कार्ला म्हणून आहे, तिथं सेंटर गाव आहे. तर तिथं जे आहे ते आई एकविरा आदिशक्ती देवीचं मंदिर आहे आणि डोंगरावरती आहे. तर बघा मी आता रिक्षामधून चाललेलो आहे. तर ॲक्च्युली मित्र येणार आहेत, तर मित्रांना भेटणार आहे. तर तिथं सर्वजण मिळून आम्ही जाणार आहे. प्लॅन आम्ही आधीच केलेला होता. तर आता बघूया, आता आपण पोचतो आहे. दोघं तिघंजण मित्र येणार होते, पण काही जण कॅन्सल झालेले आहेत. तर आता बघूया आता कोण कोण येतं आहे. तर बघा मी आता एका मित्राला घेतलेला आहे. तर आता आम्ही चाललेलो आहे बाईकवरती दुसऱ्या मित्राकडे. तर आता दुसरा जो मित्र आहे त्याचं पण जे आहे ते लोकेशन थोडंसं लांब आहे, तर त्याला आम्ही घेणार आहे आणि तिथून पुढं परत आम्ही जाणार आहे. कारण एखादी छोटी मोठी ट्रिप असली ना, तुम्हाला माहीतच आहे की कोण ना कोणतरी कॅन्सल होतं आणि कोण ना कोण तर अजून नवीन येतच. तर त्याच्यामुळे आम्ही ट्राय करत आहे. तर आता बघूया, आता आम्ही चाललेलो आहे. तर आता गेल्यानंतर तिथं गेल्यानंतर समजेल की एक्झॅक्टली तो येणार आहे की नाही येणार आहे किंवा काय होतं प्लॅन. ठीक आहे. तर आता आम्ही आलेलो आहे, तर गाडी घेतलेली आहे. तर आता आम्ही निघणार आहे. तर आता बघूया टाईम किती लागतो. I think इथं लोकेशन तर दाखवतं एका तासावरती, दोन तासावरती काय तर. तर त्याच्यानंतर आणि मला मागं बसायला आवडतं, त्याच्यामुळे मी मागं बसलेलो आहे. तर आता जी फोर व्हीलर घेतली होती ती ॲक्च्युली बंद पडलेली आहे बघा. तर त्याचं जे काय काम निघलेलं आहे काय माहीत नाही आहे. तर ते दोघंजण बघायला आलेले आहे एक्झॅक्टली काय झालेलं आहे गाडीला. कारण आता जर जायचं आम्ही ठरवलं होतं, पण आता थोडंसं झालेला इश्यू. तर त्याच्यानंतर आम्ही प्लॅन हा फिक्सच केलेला होता, त्याच्यामुळे आम्ही जायचंच ठरवलं. तर आम्ही दोघेजणच आता गाडीवरती चाललो टू व्हीलरवरती. पहिला पेट्रोल टाकूया म्हणलं की आता पेट्रोल टाकायला आलेलो आहे. तर पेट्रोल टाकल्यानंतर एक आपली जी नदी आहे ती नदी लागते मध्ये. तर नदी ओलांडून परत आपल्याला पुढं जायचं आहे लोणावळा साईडला. तर बघा इथं आम्ही थोडंसं थांबलेलो आहे, बघत आहे तिथे एन्व्हायरमेंट वगैरे मस्त होतं. तर पाणी बघा किती भरलेलं आहे आणि काही आता खाली बघा मच्छी पण पकडतायत. तर बघा तिथं झूम करतो मी, तुम्हाला दाखवतो. पाणी एकदम फुल्ल भरलेलं आहे. तर हे नदीमध्ये कायमच पाणी फुल्ल भरलेलं असतं, तर तुम्हाला लक्षात आलंच असेल. आणि इथं जेव्हा येतो ना तेव्हा बघेल तेव्हा तिथं मच्छी पकडायला खूप सारे लोकं असतात. तर बघा मच्छी पकडत बसलेले आहेत. तर आम्ही थोडंसं नाश्ता मग लगेच करायला बसलेलो आहे, कारण परत जेवायला मिळणार नाही. तर वडापाव वगैरे खाल्ल्यावरच मजा येते, त्यामुळे वडापाव खाऊन निघालेलो आहे. तर आता आम्ही अजून थोडंसं पुढं आलेलो आहे. आता पुढं गेल्यानंतर तुम्हाला दाखवेनच मी व्हिडिओमध्ये की कसं कसं दर्शन घेतलं वगैरे. तर आता तर आम्ही चाललेलो आहे, ट्रॅव्हल करत आहे. टोल नाका I think आलेला आहे मला वाटतं की जवळ. हां राईट, टोल नाकाचा आहे. तर टोल नाका ओलांडून आता आम्ही जात आहोत. टोल नाका जर ओलांडलं ना तर डिस्टन्स जे आहे तर अजून थोडंसं कमी राहील, कारण आम्ही ऑलरेडी अर्धा तास झालं निघलेलो आहे. तर अजून थोडंसं थोडासा टाईम लागेल. परत आता गाडीवर बसून कंटाळा आला टू व्हीलरवरती, तर थोडंसं आम्ही आता ब्रेक घेतलेला आहे. इथं थोडंसं थांबलेलो आहे. इथं थोडंसं थांबून आता आम्ही परत जाणार आहे काहीतरी रस वगैरे पिऊन वगैरे. तर आता आम्ही लोकेशनवरती ॲक्च्युली आलेलो आहे, म्हणजे खाली आलेलो आहे. देवी जिथं आहे ती डोंगराच्या वरती आहे. देवीचं जे मंदिर आहे ते आम्ही आता खाली आहोत, म्हणजे पायथ्याशी. तर तिथून बघा पायथ्याशी त्या गावामध्ये किती चांगला रस्ता आहे आणि वरती जे डोंगर आता तुम्हाला पुढं पुढं दिसेल ना, तर तिथं जे आहे ते ॲक्च्युली मंदिर आहे. तर तुम्ही बघा इथं कमान पण दिसलं बघा, मी दाखवतोय तुम्हाला, ते वरती जे आहे ना तिथं जायचं आहे. तर तिथं एक्झॅक्टली मंदिर आहे आणि इतकं छान मंदिर आहे. आम्ही इमेजेस वगैरे आम्ही बघितलेले, व्हिडिओज वगैरे, तर त्याच्यामुळं आम्ही ॲक्च्युली तिथं चाललेलो आणि ते बघूनच इतकं मस्त वाटलं ना की आता बघा इथून पुढे जे आहे ना सर्व गाड्या वगैरे ट्रॅव्हलर जे आहेत ते इथं लावतात आणि खाली सगळे शॉप्स वगैरे आहेत जेवायला किंवा सगळं खरेदी विक्री. तर आता इथून पुढे जे आहे ना घाट आहे, जसं तुम्ही ज्योतिबा डोंगरावरती जरासं जाता ना तर तसं सेम टू सेम आहे. खाली तिथं पूर्ण स्पेस आहे आणि आता वरून पूर्ण मोठा घाट आहे. आणि हा जो घाट आहे तो मला एकदम रिस्की वाटला, कारण वरती एकदम स्ट्रेटच आहे, एकदम स्ट्रेट होतं याच्यामध्ये, कारण थोडंसं असा स्लोप असतो ना. तर इथं ॲक्च्युली तुम्ही आल्यानंतर तुम्हाला समजेलच, पण इथं पूर्ण स्ट्रेट आहे रोड, पूर्ण स्ट्रेट, एकदम थोडासाच थोडासाच आपल्याला चान्स मिळतो, पण खूपच रिस्की वाटला. नवीन ड्रायव्हरसाठी खूपच हे आहे, डेंजरस आहे. तर त्याच्यामुळं आम्ही हळूहळू चाललेलो, कारण आम्ही टू व्हीलर आहे आमची आणि बाकीच्या फोर व्हीलर पण बघा एकदम स्लो स्लो चाललेले आहेत, कारण एकदम स्ट्रेट आहे ते. आणि काही लोक खालून पायथ्यावरून पण वरती चालत जातात, म्हणजे प्रत्येकजण प्रत्येकाच्या इच्छेनुसार म्हणजे खालून जातं चालत, कोणी कोणी जातं गाडीवरती डायरेक्ट. आणि इथं गाड्या लावायला परत आणि स्पेस आहे बघा. आणि इथं पार्किंग आहे, पार्किंगला इथं वीस रुपये आहेत. ज्या पायऱ्या आहेत त्या पायऱ्यावरून चढून आम्ही जात आहोत. तर बघा पायऱ्या कशा आहेत, तर जुन्या काळातल्याच पायऱ्या आहेत. तर बाहेर बघा आजूबाजूला पूर्ण खरेदीसाठी आहे, म्हणजे की पेढे असतील, प्रसाद असेल, त्याच्यानंतर ओटी वगैरे घ्यायची असेल, फुलं घ्यायची असेल, नारळ घ्यायचं असेल तर आहे, खेळणी आहेत लहान मुलांची. तर बघू शकता किती वरती आहे, डायरेक्टली असं वरती बघावं लागतं. तर आता बघा वरती पोहोचल्यानंतर जेव्हा पायऱ्या वगैरे चढून तर किती मस्त आहे ते, जसं की लेणी वगैरे असतात ना, तर मी पहिल्यांदा येतो त्याच्यामुळं मला थोडंसं आश्चर्य वाटतंय, एकदम भारी वाटत होतं, कारण मंदिर जे आहे ते एकदम मस्त वाटतंय. कारण तिथं तिथं खालीच मंदिर आहे बघा. आता तिथं जायला पूर्ण लाईन आहे आणि लाईन पूर्ण असं जवळपास सात ते आठ लाईन आहेत, तर त्या कंप्लीट केल्यानंतर पुढं आपल्याला दर्शन भेटतं. तर आम्ही लाईनला थांबलेलो आहे सध्या, कारण लाईन खूप आहे, गर्दी खूप असते. जेव्हा तुम्ही याल ना तर तेव्हा ही गर्दी असतेच इथं. तर आम्ही लाईनीनं दर्शन घेत चाललेलो आहे. कारण तर अशा तऱ्हेने आम्ही मातेचं, देवीचं, आदिशक्ती देवीचं दर्शन घेऊन रिटर्न चाललेलो आहे पुण्याला. तर बघू शकता थोडंसं आता इव्हिनिंगचा टाईम झालेला आहे, कारण लाईनमध्ये आमचा खूप वेळ गेला, पण तिथं आनंददायक वातावरण, प्रसन्न वातावरण होतं, ढोलकी वाजत होती, गाणी म्हणली जात होती, भरपूर साऱ्या गोष्टी आम्ही बघायला मिळाल्या आम्हाला. आणि तिथं जे आहे ते एकदम जुन्या काळातलं असल्यामुळं मंदिर जे आहे ते एकदम भारी वाटलं. तर आता आम्ही रिटर्न जर्नी करतोय, तर आता आम्ही कुठंच थांबणार नाही, कारण जेवायला डायरेक्टली आता घरी.